जय शिवराय मित्रांनो, कशा सुशागात ना. आता आज आपण आलो आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाने पावन झालेली भूमी म्हणजेच किल्ले शिवनेरी एक्सप्लोअर करायला. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे गडाचा पहिल्या दरवाजाजवळ. त्याचं नाव आहे महादरवाजा. गडावरती एकूण 7 दरवाजे आहेत, त्यापैकी हा पहिला दरवाजा. आणि जसं आपण आतमध्ये येणार, हे बघा इथे 2 खोळे आहेत, त्याला देवडी असं म्हटलं जातं. आणि जर तुम्ही ह्या साईडला बघा तर अशा पायऱ्या आहेत, तर चला त्या पायऱ्यांवरती जाऊ आणि बघूया वरून व्ह्यू कसा भेटतो. ओ भाई, एक नंबर मित्रांनो, एक नंबर. काय भारी व्ह्यू बघा. म्हणजे शिवबा इथे पहारेकरी असणार आणि ह्या जागेवरून हा जो इथला परिसर आहे त्या परिसरावरती लक्ष ठेवत असणार. मित्रांनो, आता आपण पोहोचलोय गडाच्या दुसऱ्या दरवाजावर. हा आहे गडाचा दुसरा दरवाजा, त्याचं नाव आहे गणेश दरवाजा. तर मित्रांनो, हा आहे परवानगी दरवाजा आणि त्याची जी कमान आहे वरची ती सध्या तुटलेली आहे. आणि जसं आपण समोर जाणार, हा आहे गडाचा तिसरा दरवाजा. तर मित्रांनो, हा आहे गडाचा तिसरा दरवाजा, त्याचं नाव आहे पिराचा दरवाजा. तर मित्रांनो, आता आपण आलो गडाचा चौथा दरवाजा म्हणजे हत्ती दरवाजाजवळ. गडाचा चौथा दरवाजा म्हणजे हत्ती दरवाजा. मित्रांनो, हत्ती दरवाजा काढून आपल्या इथं 2 वाट्या जातात. एक जातो बालेकिल्ल्याकडे आणि ह्या साईडला बघाल तर ह्या आहे श्री शिवाजीदेवीचं मंदिर. तर आपण मित्रांनो पहिलं मंदिरात जाऊ, आईचा आशीर्वाद घेऊ, त्याच्यानंतर आपण बालेकिल्ल्याकडे जाऊ. तर मित्रांनो, हा आहे गडाचा पाचवा दरवाजा म्हणजे शिवाई देवी दरवाजा. तर मित्रांनो, आईचा आशीर्वाद आपण घेतलेला आहे. आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही, त्यासाठी आपण व्हिडिओज वगैरे काढले नाही तिथं. तर आता आपण डायरेक्ट जाणार आहे बालेकिल्ल्याकडे. मित्रांनो, मान्यता आहे की मा जिजाऊने शिवाई देवीकडे नवस केला होता, जर त्यांना पुत्रप्राप्ती झाली तर त्याचे नाव त्यांच्या नावावर ठेवीन. आणि तसे झाले. 19 फेब्रुवारी 1630 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म या शिवनेरी किल्ल्यावरती झाला आणि अखंड महाराष्ट्राला त्यांचा हक्काचा भूपती मिळाला. तर मित्रांनो, हा आहे गडाचा सहावा दरवाजा, त्याचं नाव आहे मेनाचा दरवाजा. तर मित्रांनो, हा आहे गडाचा सातवा दरवाजा, त्याचं नाव आहे कुलूप दरवाजा. तर मित्रांनो, हा आहे अंबरखाना आणि हे वाडे आहेत ते आता पडक्या परिस्थितीत आहे, फक्त त्यांची भिंती दिसते. आणि त्याच्यासमोर तर बघा तर आहे धान्य कोठार. मित्रांनो, हे आहे ते धान्य कोठार. तर इथून जसं आपण आतमध्ये येणार तर हा आहे असा मोकळा एरिया आणि जागोजागी बघा जसे खिडक्या दिल्या आहेत ताकी जे लाईट्स आहेत ते आतमध्ये येऊ शकत. आणि इथे एक दरवाजा आहे आणि ही मेन एंट्रन्स आहे. आणि जर जसं तुम्ही वरती बघाल आणि इथूनच ती सूर्याची किरणे खालती पडून असा हा उजेड आतमध्ये असतो. तर मित्रांनो, आता आपण जाणार गडावरती असलं सगळ्यात महत्त्वपूर्ण जागा म्हणजेच जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला तो वाडा बघण्यासाठी.
मित्रांनो, माझ्या मागे जी इमारत दिसते त्याला शिवकुंज असं म्हटलेलं आहे. इथे राष्ट्रमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. आयुष्यात तुम्ही कुठेही फिरा, पण महाराष्ट्रातले 3 जागा नक्की फिरा. पहिले म्हणजे shivneri killa, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. दुसरी म्हणजे श्रीमान रायगड किल्ला, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे. आणि तिसरी म्हणजे वडबुद्रुक, जिथे छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आहे. ही 3 जागा तुम्ही नक्की फिरायला पाहिजे. आपण पोचलेलो आहे जिथे महाराजांचा जन्म झालेला ती जागा, आणि आतमध्ये तो पाळणा आहे तो आपल्याला बघायचा आहे. आणि ह्या साईडला तिथे काहीतरी एक असं कन्स्ट्रक्शन आहे, ते बाथटब असं म्हणतात, कारण मी मागच्या वर्षी जेव्हा आलो होतो तेव्हा ते बाथटबसारखं दिसत होतं. तर चला मग ते बघूया एक्झॅक्टली काय आहे ते. चला मित्रांनो, ती जागा दाखवतो तुम्हाला एक्झॅक्टली काय आहे ती. ही अशी एंट्रन्स आहे, जसं तुम्ही आतमध्ये येणार, हे बघा इथून अशी एंट्रन्स आहे. आणि जर तुम्ही वरती बघा तर काय नकाशी केलेलं आहे बघा, खतरनाक दिसत आहे. आणि या साईडला बघा, हा I think a modern bathtub असं वाटत आहे मला. एक्झॅक्टली मलाही माहीत नाही, जर तुम्हाला माहीत असेल तर मला नक्की कमेंटद्वारा कळवा. आणि या साईडला आता I think हे दिवे ठेवण्यासाठी जागा असू शकते, ते एक ह्या साईडला आहे आणि ह्या साईडला असू शकते दिवे ठेवण्याची जागा. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि तो पाळणा बघण्यासाठी.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वैष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज हिंदुत्व स्वराज्य संस्थापक छत्रपती shivaji maharaj की जय। छत्रपती shivaji maharaj की जय। छत्रपती shivaji maharaj की जय। ओम नमो पार्वती पते। हर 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 हर।
जिथे महाराजांचा जन्म झाला त्याच्या समोरच तुम्ही बघू शकता हे ते टाकं, त्याचं नाव बादामी टाकं असं दिलेलं आहे. तर एक्झॅक्टली बादामी टाकं का दिलं ते मलाही माहीत नाही, जर तुम्हाला माहीत असेल तर नक्की कमेंटद्वारा मला कळवा. आणि समोरच बघा असा एक स्तंभ आहे, तर मे बी ते पाण्याचं लेवल चेक करण्यासाठी त्याला ते ठेवलं असावं. तर मग बादामी टाकीच्या साईडूनच अशी एक वाट जाते, ते डायरेक्ट जाते कडेलोटकडे. तर तिथून तुम्हाला जुन्नर शहर कसं आहे तो दाखवतो. हे बघा, तिथं मे बी एंट्रन्स असणार, पण ती आता पडलेली आहे. फायनली मित्रांनो आपण पोचलो आहे कडेलोटकडे. हा छोटासा पॅसेज आहे, त्या पॅसेजमधून आपल्याला आतमध्ये जायचं. मित्रांनो ही छोटी पॅसेज आहे, तिथून आपल्याला जायचं आहे. मित्रांनो असा व्ह्यू इथला. अरे बापरे, इथून पडला तर डायरेक्ट ढगातच जाणार आहे. आणि तुला 360 व्ह्यू बघा. कडेलो टोक तर बघितलंय, तर आपण रिटर्न जाऊ. तिथून आले हा छोटासा पॅटर्न. आणि जर त्या साईडला बघा तर पूर्ण धुकं धुकं झालेलं आहे मित्रांनो, काहीच दिसत नाही बघा त्या साईडला. खतरनाक असा व्ह्यू आहे, खतरनाक. आपण कुठेतरी चाललो आहे जंगलातून, बघूया कुठे जातं एक्झॅक्टली ही वाट, कारण ह्या वाटेवरती कोणच येत नाही मित्रांनो, फक्त आपणच चाललेलो आहे. फक्त पायवाट दिसत आहेत पण कोणच दिसत नाहीत. तर मला असं वाटतंय बघून आपण बादामी टाक्याकडेच जाणार आहे. बघू, नवीन काहीतरी एक्सप्लोअर करतोय आपण शिवनेरी किल्ल्यावरती ही वाट. आणि माझ्या मागे जर बघाल, क्लास क्लास व्ह्यू आहे मित्रांनो. अरे कुठे आलो आपण जंगलात, भटकलो का काय? तर मित्रांनो वाट तर सेमच आहे, तिथून येऊन आपण जिथून आपण एंट्रन्स केली होती त्या जागेवर पोहोचलो आहे. तर मित्रांनो शिवनेरी किल्ल्यावरती पाऊस पडायला स्टार्ट झाला आहे बघा. हा टप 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 पाऊस स्टार्ट झाला, त्या कारणाने रेनकोट घालावा लागला. तर मित्रांनो आता आपण एका जागेवर जाणार आहे. ही जी जागा शिवनेरी किल्ल्यावरती कोणीच एक्सप्लोर नाही केलेली आहे, ही अशी ही वाट आहे. हे वाटेतून आपल्याला वरती जायचं आहे, थोडंसं ट्रॅकिंग आहे, चढाव आहे थोडाफार. तर मित्रांनो मी शिवनेरी किल्ल्याच्या सगळ्यात उंच भागेवरती आहे आणि इथं मला ही इमारत दिसते. ही या साईडला एक इमारत आहे आणि त्या साईडला ही एक आहे, पण हे एक्झॅक्टली काय आहे ते मलाही माहीत नाही. समोरच आपल्याला अशा पायऱ्या दिसतात बघा, अशा पायऱ्या आहेत आणि वरती जाऊन थांबतात. तर ह्याच्या इथे काहीच नाही. तर मित्रांनो ह्याच्या मागे जाऊन बघूया काय आहे ते एक्झॅक्टली. असं मला वाटत आहे इथे हे एंट्रन्स असणार आहे, पण हे ज्या फाड्या आहेत ह्यांना हे बंद केलेलं आहे असं असू शकतं. एक्झॅक्टली काही मला माहीत नाही. आणि हा असे बुरुजासारखी तटबंदी आणि माझे या आणि ह्याच्या मागे तर काहीच नाही मित्रांनो. हे बघा, एक सपाट फक्त भिंत आहे. आता सांगू शकत नाही मित्रांनो ह्याच्या मागे हा जो एरिया आहे त्याच्या मागे याचा अवशेष असू शकतो. आणि हे बघा, मी तेच वाटलं मला, इथे एक छोटीशी नॅरो खोली आहे. तर या खोलीमध्ये जाऊन बघूया एक्झॅक्टली काय आहे ते. कोण आहे का? अरे कोणच नाही मित्रांनो. ॲक्च्युली हे कोणाला कळणारही नाही की इथं असा जागा आहे. समोर ह्या अशा स्टेप्स आहे, त्या स्टेप्सच्या जर समजा मागं आलं तर हे बघा इथं एक छोटासा नॅरो पॅसेज आहे आणि ह्या पॅसेजमधून समजा आपण असा इथून गेलो तर आपण पोचतोय ह्या इमारतीच्या मागे. तर एक्झॅक्टली मित्रांनो काय आहे ते नक्की मला कमेंटद्वारा कळवा. आणि मला असं वाटतं की ह्याच्या मागे एरिया असू शकतो, पण कसं आता झाड वाढलेले आहे, रान आहे, त्या कारणाने आता काय आपण बघू शकणार नाही. तर आता मित्रांनो जाऊया तिथे.
ही कोणाची समाधी आहे का माहीत नाही मित्रांनो, पण असं बघाल तर समाधीसारखंच असं वाटत आहे. आणि ही इथला असा व्ह्यू आहे, इथला 360 व्ह्यू. काय कन्स्ट्रक्शन केलं आहे, खूप भारी कन्स्ट्रक्शन केलं आहे. आणि वरती बघा असं मिनारसारखं वाटत आहे मला. तर मित्रांनो, ही जी इमारत दिसते, आता इमारत म्हणू शकत नाही आहे, तर एक्झॅक्टली एक कन्स्ट्रक्शन आहे सरळ. तर तिथूनच एक वाट आहे, तर त्या वाटेतून आपण चालत गेलो तर आपण पोचणार आहे श्री शिवाई देवीचं मंदिर आहे, तिथेच कुठेतरी ती वाट निघते. आता एक्झॅक्टली मलाही माहीत नाही आहे, पण इथे दोघ जण होते मित्र भेटले मला, तर त्याने म्हटलं की इथून एक वाट जाते, तर ती मला वाटते मंदिराजवळ पोचू शकते, किंवा असं वाटते मला जे पाण्याचं टाका आपण बघितलं होतं तिथे पोचू शकते. आणि ह्या वाटेतून आपल्याला जायचं. जर तुम्ही इथं येत असाल तर लक्षात ठेवा ही अशी वाट आहे. तर मलाही माहीत नाही, फर्स्ट टाइम मी पण चाललो या वाटेतून. बघूया आपण एक्झॅक्टली कुठं पोचतो ते. तर मित्रांनो, जर तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत बघत असाल तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, ताकी जर तुमच्या मित्रांना शिवनेरी किल्ल्यावरती यायचं असेल तर हा व्ह्यू बघून ते अनेक जास्त एक्सायटेड होऊन येणार. तर मित्रांनो, ह्या आपण अशा वाटेतून आलो होतो आणि जी वाट आहे तर अंबरखाना आहे तिथे आणतो. खूप शॉर्टकट होता मित्रांनो, जर तुम्ही वरती जात असाल तर तो नक्की वाटेने खालती या. तर मित्रांनो, श्री शिवाई देवीच्या मंदिरातून इथे बघा ही अशी वाट जाते आणि हीच वाट पुढे गेल्यानंतर जे डोंगर आहे त्या डोंगरामध्ये कोरलेले गुहा ते बघा आपण चाललोय. पण भीती एवढीच वाटते की पावसामुळे ना जे हे दगड आहेत कातळ ते आता स्लिपरी झालं असणार, त्या कारण आपण चौकास तिथे जावे लागेल. तर मित्रांनो, आपल्याला भेटलेली आहे पहिली गुहा, हे बघा. तर चला आतमध्ये जाऊन एक्सप्लोअर करू. तर हे बघा मित्रांनो, ही आहे ती पहिली खोली या कातळामध्ये कोरलेली. कोण आहे का? हॅलो, अरे कोण? तर मित्रांनो, आतमध्ये वाटते मला पक्ष्यांचं घरटं वगैरे असू शकतं. हे बघा मित्रांनो, ही आहे ती गुहा आणि हा छोटासाच पॅसेज आहे, एवढासाच रूम आहे. पण इथे तुम्ही बघाल तर कावळ्यांची घरटी नाही, घरटी नाही, कावळ्यांचे पक्ष्यांचे पिसं आहेत, एवढंच आहे, बाकी संपलं आहे. तर चला मित्रांनो, आपण पहिली गुहा तर बघितलेली आहे, आता आपण जाणार दुसरी गुहा बघायला. दुसरी गुहा नंतर तिसरी गुहा, असे अनेक गुहा ह्या वाटेवरती आहेत, तर ती एक्सप्लोर करणार आपण. जर तुम्ही लोणावळा गेला असाल तर लोणावळा ते भाजे लेणी मी बघितले असेल तर सेम तसंच आहे. तर मित्रांनो, अजून एक आपल्याला इथे एक खोली दिसते, तर तिथे जाऊ आपण. या दगडावरून चौकात जावं लागणार आहे, जर स्लिपर झालं तर ते होईल.
हे बघा मित्रांनो, आपण पोचलो आहे तिसरी खोळी. ही थोडी जरा मोठी आहे, म्हणजे 1 RK समजू शकता तुम्ही. तर इथे आरामात 7-8 जण झोपू शकता, एवढा जागा आहे. आणि इथं जसं आतमध्ये आला तर हे बघा, इथं आहे किचनचा कट्टा. इथं तुम्ही किचन वगैरे काय तुम्हाला भाज्या वगैरे करायचं करू शकता, बसायला पण चांगला जागा आहे. तर चला इथून आता बाहेर जाऊया आपण. हे रूम पण आपण एक्सप्लोअर केलेले आहे. तर मित्रांनो, तिसरी खोळी पण आपण एक्सप्लोअर केलेली आहे. इथं बघा, हे एक छोटासा मसाला कुटण्यासाठी जागा असू शकते. आता एक्झॅक्टली मलाही माहीत नाही काय आहे ते. आणि जर तुम्ही इथे बघा, हे बघा, इथं मे बी दरवाजा असू शकतो, तर त्यासाठी ही जागा आहे. तर चला मित्रांनो, आपण 3 खोळ्या एक्सप्लोअर केलेल्या आहे. आपलं असंच अजून खूप साऱ्या खोळ्या ह्या शिवनेरी किल्ल्यावरती आहेत, ते एक्सप्लोअर करायचं आहे. ॲक्च्युली मलाही या लेणीबद्दल जास्त नॉलेज नाही आहे, मी फक्त आलो आणि मला दिसल्या तर बौद्ध लेणी आहे, तर म्हटलं चला काहीतरी एक्सप्लोअर करू आपण. तर हे बघा मित्रांनो, माझ्या मागे तिथे जरा असे मोठ्या लेणे वाटतात आतमध्ये, तर जरा तिथे जाऊन बघूया. आणि जाण्यासाठी बघा मित्रांनो, तिथं ती सगळ्यात मोठी खोली अशी वाटते कातामध्ये कोरलेली, तर तिथून आपलं असं करत तिथे जायचंय. तर चला मग. तर मित्रांनो हे बघा, सावकाश जायचंय, तिकडं पण जायचं जरासं रिस्क वाटते, पण चला या अशा कातरावरती सावकाश पाय ठेवत ठेवत जायचं. आणि इथं आपल्याला एक तळाव आहे, त्या तळावामध्ये बेडकल आहे. आणि इथे बघा, हा एक छोटासा असा रूम केलेला आहे, बघू शकता तुम्ही. बघा, खूप चांगलं काम केलेलं आहे. तुम्हाला हे सोपं वाटते, म्हणजे छोटं असं वाटते, पण त्याला करायलाच किती वर्षे लागले असणार, कारण त्या टायमाला काही मशीन्स नव्हत्या. ते चिनी हातोडे त्यांना जे सगळं कोरलेलं आहे, किती वर्ष लागले असणार हे सगळं करायला, विचार करा मित्रांनो. आता भीतीशी वाटते इथून समज जर कसं डायरेक्ट बेडक्याच्या पानात नुसतं बेडूक बेडूक अंगावर यू, ते पण हिरवा हिरवा होऊन हलकून बाहेर निघेल मी हलक. आणि जर ह्या साईड बघा, हा केवढा मोठा एरिया आहे मित्रांनो. आणि इथे बघा असे हुक दिले, दरवाजा वगैरे असू शकतो. आणि हे बघा, ही लँग्वेज जर मित्रांनो तुम्हाला माहीत असेल तर मला नक्की कमेंटद्वारे कळवा. ABCDEFG आहे का, मलाही माहीत नाही आहे, पण खूप चांगलं काहीतरी लिहिलेलं असणार, इन्फॉर्मेशनच असणार आहे. आणि हा व्ह्यू बघा, म्हणजे हा एरिया बघा मित्रांनो केवढा मोठा आहे आणि परफेक्ट स्क्वेअरमध्ये कोरलेला आहे तो. असं पण नाही की आडवा थोडा नाही, स्क्वेअरमध्ये कोरलेला आहे परफेक्ट. आणि इथे असं दिवे वगैरे ठेवण्यासाठी जागा दिलेली असणार. आणि हे बघा ह्या साईडलाही खालती पायाकडे, आता एक्झॅक्टली काय आहे कशासाठी आहे तेही नेमकं माहीत नाही. तर आपल्याला सर्व असंच पुढेपर्यंत जायचं आहे, आपल्याला सगळ्या लेणे एक्सप्लोअर करायचे आहेत मित्रांनो. हे बघा, तिथे तुम्ही बसू शकता जर आला तर, चांगली जागा आहे. प्लस पावसाच्या संरक्षण, असं बसलं तरी पाणी आतमध्ये येणार नाही. आणि निवांतपणे पुढचा हा असा व्ह्यू बघू शकता. क्लास व्ह्यू आहे ना मित्रांनो समोर, नादच विषय हार्ड. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न घालता आपण जाऊ पुढे. तिथे अजून एक टाकं होतं पण पाणी तर नाही आतमध्ये, तसंच आपल्याला पुढंपर्यंत जायचं आहे. इथं सावकाश जर जायचं आहे, कारण कसं आहे पावसाने जर असं स्लिपरी झालेलं आहे ते दगडे, जर आपण घसरून खालती पडलो तर ढगात, ही गॅरंटी. तर मित्रांनो हे बघा, एवढासा पॅसेज आहे, इथून आपल्याला जायचं आहे. हे बघा खूप बऱ्यापैकी केलेलं आहे. जसं तुम्ही आतमध्ये येणार असा छोटासा रूम आहे आणि ह्या साईडला लाईक विंडो कशी असते तसं केलेलं आहे आणि तसं बसण्यासाठी ही जागा असं वाटतंय, कारण बघा बरोबर हाईट केलेलं आहे बसण्यासाठी, आरामात तिथे 4-5 जण बसू शकतील आणि इथं राहण्यासाठी सोय वगैरे आहे. पण हे जे जागोजागी हे केलेत एक्झॅक्टली हे मलाही माहीत नाही हे काय आहे ते, हे कशासाठी आहे ते. तर मित्रांनो ही रूम बघितलेली आपण, आता आपण त्या सगळं अजून एक छोटीशी रूम आहे तिथे जाऊया. तो ओके मित्रांनो, ही पण ही अशीच आहे, छोटासाच पॅसेज आहे, एवढाच आहे आणि हा संपून जातो. पण हे करण्यासाठी किती वर्ष लागणे असणार तुम्ही इमॅजिन पण नाही करू शकणार, एवढं वर्ष लागले मित्रांनो. असंच चला आता आपण शेवटच्या लेणीकडे जाऊया. समोर सावकाश जावं लागेल इथून, कारण खालती बघाल तर स्लोप आहे, स्लोप. तर फायनली मित्रांनो आपण पोहोचलो आहे ती जागा. हे बघा इथे आहेत ते दोन खोल्या आणि मला वाटतंय ते मंदिर आहे, त्याच्या आतमध्ये मूर्ती वगैरे असणार आहे. आतमध्ये जाऊ, पण त्याच्या आधी हे बघा हे काय यार, नादच खुळा. मित्रांनो हे काय आहे, कसली मोठी एक आकृती आहे, म्हणजे केलेली आहे दगडामध्येच. तर याच्या आतमध्ये कसं केलं असणार आणि परफेक्ट स्क्वेअर आहे वरती जर तुम्ही बघाल. आणि ही अशी एंट्रन्स आहे, तिथून आपण आलो. याच्या मागं जाऊया, कोण आहे का भाई? असं असल्या जागेवर जर तुम्ही आलात, काळोख असेल तर तिथे आवाज करा, का सांगा तिथे प्राणी साप वगैरे असू शकतील, त्यासाठी जपून जावं लागेल. तर मित्रांनो कोण नाही इथं. हे बघा ही अशी बॅक साईड आहे. सी मला माहिती आहे तुम्हाला दिसत आहे का, कारण काळोख झाला असेल पूर्ण. ते बघा अजून एक अशी वाट आहे, तर इथून तुम्ही जाणार तर आतमध्ये हे मंदिर आहे. तर चला शूज वगैरे काढून आतमध्ये जाऊया आपण. चला आपण आतमध्ये जाऊया. तर हे असं मंदिर आहे, वाव. आणि समोरच आपल्याला अशी मूर्तीसारखी दिसते, म्हणजे हार वगैरे त्यांनी ठेवलेले आहे इथं. आणि हा तसा व्ह्यू.
इथे लाईट येण्यासाठी बघा असा एक बोगदा केलेला आहे, तिथून आतमध्ये उजेड येऊन आणि बरोबर परफेक्ट ती लाईट देवावरती पडत आहे. आणि याच्यासमोर बघा इथे दिवा ठेवण्यासाठी ही जागा खूप स्वच्छ आहे मित्रांनो इथे. पण एक्झॅक्टली ही काय जागा आहे, कशासाठी ते मलाही कळत नाही बघा. म्हणजे हे काय आहे, मे बी असू शकतं की ते बॅम्बूज वगैरे टाकले असणार आणि खोळ्या असणार त्यात, कारण असं टेक्स्चर आहे बघा. हे एक स्ट्रेट, त्याच्यानंतर हे असं म्हणजे असं प्लस आहे. आता एक्झॅक्टली मी पण सांगू शकणार नाही काय आहे ते, कोणतरी जो स्पेशलिस्ट असेल तोच सांगणार आहे हे एक्झॅक्टली काय आणि इन्फॉर्मेशन देणार आहे आपल्याला. पण शिवनेरी किल्ल्यावरती ह्या जागेला दुर्लक्षच दिलेलं आहे असं वाटत आहे, कारण इथं ना बोर्ड आहे वगैरे काहीच नाही आहे, फक्त आपण आलो आणि एक्सप्लोअर करत आहे. तर जर इथे फलक असला तर जर असं माहिती कळली असते एक्झॅक्टली काय आहे ती. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे जे ती मला एक्झॅक्टली माहीत नाही ते काय आहे ते. जर इथं फलक असलं असतं तर माहिती कळली असते आणि मी तुम्हाला सांगू शकलो असतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण पूर्ण shivneri killa एक्सप्लोअर केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, आवडला असेल तर लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. शेवटचं म्हणजे भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग मित्रांनो भेटू असल्याच कुठल्या तरी इन्फॉर्मेशन भरल्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.